तर नमस्कार मित्रांनो, सकाळचे 10 वाजलेले आहेत आणि आता आर्याच्या मॅडमचा फोन आलता की आर्याला शाळेत घेऊन या. त्यासाठी आर्याला आणि अन्वीला आता शाळेत घेऊन चाललोय, कारण का त्यांची वजन उंची करायची आहे. आणि आज काय पावसाचं वातावरण नाही. काय बाळा, वजन नको? मॅडमनं सांगितलंय वजन उंची करायची. तुला इंजेक्शन नाही द्यायचं, वजन उंची करायची फक्त बाळा रे.
करायची उंची.
तुला पेन्सिल दे की त्यांना. हाय त्या पिशवीत. हाय बाळा, पेन्सिल हाय पिशवीत. चल चल लवकर, उशीर व्हायला लागलाय. परत मॅडम खवळत्याला. ती पेन्सिल घेतली दोघींना दोन आहे ना? पाट्या दोन घेतल्या. शाळेत काय गेला नाही गोलू? होय गोलू, जा ह्यांच्या संग जा. चला. काय म्हणती तू? चप्पलच आणली नाही, दीदीने फक्त आणली ग. तर आता आलेलो आहे शाळेत. बघा, ही शाळा आहे ह्यांची. चला. चल. बसा इथं हो. बसा खाली. येतो ये बाळा, बसा. काढा दप्तर काढा. हम्म? थांब काढ. हम्म? तुझं नाव काय? काय? आणि हिचं तुझं काय नाव? अंजली. दोघीचं बी. हम्म? बस काय खाली आहे. हिची पाटी दे, हिची पाटी आणि ती बाटली दे, हिची पेन्सिल बी दे. बरं, मी जाऊ का आता? चिव, काय काढलंय तू बघू. जाऊ भूत काढलंय. हम्म? तू काय काढलंय? होय का? ह्या कलरचा आणायचं आहे काय?
हा.
अस्तर कोणत्या कलरचा आणायचं?
ठीक आहे, राखाडी.
राखाडी. आणि दोरा?
दोरा दोन्ही असलं, ह्याचा बी दोरा आणि ह्याचा बी दोरा आणि ह्याचा असतं.
बरोबर, चालतंय. द्या पैसे.
नाही ते केलं माझ्या.
का नाही तर मग मी का आणू? नाही आणत. आणा ते आणा वरनं पैसे बी.
घेत नाही का माझ्यापासून?
कधी घेतली?
अरे देवा, कधी घेतलं? अवघड आहे गड्या.
आणतोय.
तुम्हीच घेऊन माझ्यापाशी काय तर राहिलं का?
असला अस्तर द्या.
कसला कलर आणलाय उठला?
राखाडी.
कसं बहुतेक.
दोरा बी द्या.
दोरा कसला राखाडी?
हम्म. काळा नाही होत. हे असं पाहिजे राखाडी. जरा निळसर दिसतंय.
काय होतंय त्याला कोणास ठाऊक.
होतंय का मॅचिंग?
होतंय की. लागतंय की सांगतो चालेल.
कुठला?
काळं पण नाही.
अहो, लय वेगळं आहे लाल आणि ही राखाडी कुठं झालं? दुसरी काढा घ्या आणखी.
एवढीच राहिली ती रे.
यात बर मोर पंखी रेळ हे चालतोय का? हे अस्तर नाही म्हणायचं.
असतं नाही आता काय.
असला आहे का अस्तर? राखाडी. नाही अहो, वेगळा आहे, हिरवा आहे जरा. ह्यात खाली दिसतंय बा. हे कसलं आहे? नाही. हे पण नाही. नाही राव, ह्यात पण ह्यात काय हे होतंय बा मॅच.
तुमचं मी ओढतोय ते.
हे हेच हेच. होतंय थोडा आहे फरक, एवढा राहतो का इकडे होतंय. हे घे तुझं अस्तर. लय हिंडलो ह्याच्यासाठी, 4-5 दुकानं हिंडलो. काय अगं, लय फिरलो त्यासाठी.
मग असलं काय?
भेटच ना कुठं. इधर रे हाय का बराबर बघ.
रे तिसरा चांगला.
नाही काय होत मॅच. बघू बदलून आणतो. मला चांगलंच काम लावलंय तू आज. अहो हे नाही मॅच होत.
बघ बाबा आता त्याच्यात.
थोडा हिरवट पाहिजे.
आणलंय कापड.
हिरवट पाहिजे थोडा.
मोबाईल मध्ये आहे बघू. होते का?
ही आणि ही दोन सेमच आहे.
अरे फरक आहे की फिकट आहे, ही गडद आहे. कापड कुठे इकलंय काय?
नाही, धुतलंय हो, पडलं होतं.
थोडा तुकडा काढून आणायचा.
हे जास्त हिरवं आहे. काय म्हणती?
ह्याची शिलाई तुम्हाला लय पळवायची.
हो, हे धर आता, होतं बघ.
असल्या होते.
हम्म? आता मी काय जात नाही.
होतंय आता करते अर्धी.
बर. म्हणाय गाणी बिणी काय म्हणाय?